शाळेसाठी जो 1981 MEPS act केलेला आहे लागू सरकारने, त्याच्यामध्ये प्रत्येक शाळेला शिक्षक नियुक्त केल्यावरती त्याची वैयक्तिक मान्यता घ्यावी लागते, जेणेकरून त्या शिक्षकाला सेवेशर्तीचा लाभ मिळतो. म्हणजे त्यांना अनुदानित शाळेप्रमाणे पगार द्यावा लागतो, प्रोव्हिडंट फंड द्यावा लागतं, त्यांना बाकीच्या सुविधा द्याव्या लागतात, त्यांना सुट्ट्या द्याव्या लागतात. ह्या खाजगी विनानुदानित शाळा या शिक्षकांच्या मान्यताशिवायच चालू आहे. म्हणजे ते तर मान्यता घेतच नाही आणि सरकार पण त्यांच्याकडे डोळेझाक करतं. मुंबईमध्ये अशा 900 शाळा पकडल्यावरती मी मागच्या वर्षी बालक आयोगाकडे आणि शासनाकडे मागणी केली, पूर्ण पूर्ण महाराष्ट्राची चौकशी करा आणि महाराष्ट्रामध्ये जेवढ्या अशा शाळा आहेत कायम विनानुदानित खाजगी, त्या सर्व शाळांतील शिक्षकांची मान्यता तुम्ही नियमित करून घ्या, जेणेकरून त्या शिक्षकांना न्याय मिळेल आणि मुलांना पण न्याय मिळेल, विद्यार्थ्यांना. कारण का कसं आहे, मान्यता नसलेल्या शिक्षकांपासून शिक्षण देणं हा मुलांवरती पण अन्याय आहे आणि लाखो रुपये जे पालक फी भरतात त्यांच्यावरती पण अन्याय आहे. पण मागच्या वर्षी शासनाने तात्कालीन आयुक्त सूरज मांढरे यांना पत्र काढलं होतं जवळजवळ मेमध्ये की तुम्ही या सर्व महाराष्ट्रातील खाजगी अनुदानित शाळेच्या तुम्ही मान्यता करून घ्या. त्याच्यानंतर जुलैमध्ये बालक आयोगाने त्यांना पत्र काढलेलं की मान्यता करून घ्या नियमित आणि त्याचा अहवाल आम्हाला पाठवा आणि तक्रारदारांना पाठवा. जानेवारीमध्ये मी त्याच्यावरती माहितीचा अधिकार टाकला, तर त्याच्यामध्ये मला माहिती आली बालक आयोगाकडनं की सूरज मांढरे जे तत्कालीन आयुक्त आहेत त्यांच्याकडनं अजूनही कुठलाच या प्रकारचा अहवाल आलेला नाही आहे. या बाबतीत मी 4 वेळा सूरज मांढरे यांची भेट पण घेतलेली, पण त्यांनी त्याच्यावरती काही केलेलं नाही आहे. म्हणून आता माझी शासनाकडे विनंती आहे की तुम्ही तात्कालीन ज्यांनी कामं केली नाही RTEच्या बाबतीमध्ये पण आणि या शिक्षक मान्यतेच्या बाबतीत पण, यांनी केराची टोपली दाखवली शासनाच्या आदेशांना आणि बालक आयोगाच्या आदेशांना, तर ह्यांना तुम्ही तुरंत निलंबित करावे. त्यांचे आणि या शाळांच्या लॉबीचे काय धागेदोरे आहेत ते त्यांच्यावरती का कारवाई करत नाही हे शोधून काढावं सरकारने. आणि महिन्याभराच्या आत तुम्ही या महाराष्ट्रातील वैयक्तिक मान्यता आहे खाजगी विनानुदानित शाळेतल्या त्या सर्व मान्यता तुम्ही नियमित करून घ्यावे, अन्यथा मी एक महिन्याच्या आत कुठले आंदोलन वगैरे करणार नाही, कारण का मला त्याची सवय नाही आहे आणि मला सरकारवरती विश्वासच नाही आहे. कारण 2-2 वर्ष झाले तुमचे अधिकारी जर तुम्हाला जुमानत नसतील तर तुमच्याकडे येऊन काय फायदा नाही. मी शिक्षण मंत्र्यासकट मी सर्वांना प्रतिवादी करून जनहित याचिका कोर्टामध्ये दाखल जाईल आणि मला संविधानावरती विश्वास आहे की मला कोर्टामध्ये न्याय मिळेल, ज्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला म्हणजे कमीत कमी पालक, विद्यार्थी आणि जे शिक्षक आहेत त्यांना न्याय मिळेल आणि आपली शिक्षण व्यवस्था जी 40 वर्षापासून ते आतापर्यंत डबघाईला आलेली आहे ती सुधारेल.
नितीन दळवी यांच्याकडे नेमकी अशी काय प्रोसेस आहे का? जर तुम्ही म्हणत असाल ना हे प्रोसेसच्या बाहेर चालू होतं सरकारचं, अधिकाऱ्यांचं शैक्षणिक जे जे धोरण आहे ते चुकीच्या पद्धतीने राबवलं जातं. मग साधारण त्याची प्रोसेस सद्यस्थितीमध्ये काय आहे आणि तुम्हाला काय वाटतं की ती अशा प्रकारे असावी जेणेकरून मग कोणता भ्रष्टाचार होणार नाही, अनियमितपणा होणार नाही आणि सगळं काही सरळ एका रेषेमध्ये येईल?
काय माहिती आहे, सरकारचं आहे ना, कुठल्याही आपल्या इथे धोरणामध्ये असं आहे की एखादी तक्रार आली त्याला टाईम लिमिट नाही आहे. मी समजू शकतो ही प्रकरणं खूप मोठी आहे, त्याला वर्ष 2 वर्ष लागू शकतं, पण काहीच अहवाल देणं नाही, त्याच्यावरती काय तयारी चालू आहे, आम्ही काय ॲक्शन घेतली आहे हेच न सांगणे म्हणजे यांची इच्छाशक्तीच नाही आहे. तर माझी एक इच्छा आहे, म्हणजे मी असं सरकारला सुचवीन की तुम्ही प्रत्येकाला एक टाईम लिमिट ठेवा आणि मग किती मोठा अधिकारी असून दे, त्याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई जोपर्यंत करायला सुरुवात होणार नाही, त्यांना कामावर जेव्हा घरी बसवणार येणार नाही, तोपर्यंत शासन व्यवस्था सुधारणार नाही. आणि या नागरगोजेसारखे जे आता बळी गेला आहे तो शासनाच्या नाकर्तेमुळे पणामुळे गेलेला बळी आहे, असे बळी सारखे जात राहणार आणि त्याच्यामुळे शासनाचं काही नुकसान होणार नाही, पण गरीब माणसाचं नुकसान होतच राहील. Thank you.